नमस्कार, मी सोनल, Annapurna's Kitchen मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत झटपट बनणाऱ्या कांद्याच्या पातीची भाजी. बाजारामध्ये सध्या आता कांद्याची पात भरपूर मिळते, तर अशी कांद्याच्या पातीची भाजी आपण आज बनवणार आहोत. लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे एक पाव किलो कांद्याची पात मी स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतली आहे. एवढी बारीक आपल्याला ती चिरायची आहे, बारीक चिरलेली कांद्याची पात. एक छोटी वाटी मूग डाळ ही मी दोन तास भिजवून घेतलेली आहे. त्याच्याशिवाय आपल्याला लागणार आहे फोडणीसाठी तेल, जिरं मोहरी, हळद, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. इथे आपण तेल गरम करायला ठेवलंय. तेल छान गरम झालंय, त्यामध्ये टाकून घेऊया जिरं मोहरी. त्यानंतर गॅस कमी करायचा आहे, त्यामध्ये टाकायची आहे हळद पावडर, लाल तिखट आणि त्यामध्ये टाकायची आहे ही कांद्याची पात. त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत ही भिजवून घेतलेली मुगाची डाळ. आता टाकूया यावर आपण चवीनुसार मीठ आणि हे आपण छान आता परतून हलवून घेऊया. अशा पद्धतीने हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आपण की अशा ह्या पद्धतीने सगळं एकजीव झालेलं आहे. यानंतर यावर ठेवूया झाकण आणि एक छान वाफ आपण याची काढून घेऊया. आपण शिजली आहे का बघून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपली भाजी अगदी सुंदर शिजलेली आहे. मुगाची डाळ जोपर्यंत अशी बघायची आहे हातावर घेऊन आणि अशी छान मऊ शिजली की आपली भाजी शिजलेली आहे. आपली भाजी खाण्यासाठी तयार झाली आहे. ही भाजी गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत अतिशय सुंदर लागते. याच्याशिवाय पोळीसोबत सुद्धा ही भाजी छान लागते आणि मुलांच्या डब्यासाठी झटपट होणारी ही भाजी आहे. गॅस करूया बंद. आपली भाजी छान शिजून तयार झालेली आहे. आप तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपी सहित. तोपर्यंत धन्यवाद.